नमस्कार मंडळी, आज भारतातील सर्वात भव्य आणि दिव्य अशी बैलगाडा शर्यत सतेज ऋतू केसरी ही श- कोल्हापूरच्या जवळील नेर्ली गावात होत होत आहे आणि यानिमित्त आज आपण येथे अ, आयोजकांसोबत अ, चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, आज आम्हाला या नियोजनाची संपूर्ण माहिती द्या.
नमस्कार, मी सागर पाटील, नेर्ली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आज अ, सतेज ऋतू केसरी हे जे आज मैदान होत आहे, हे माजी गृहराज्यमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील साहेब व आमदार ऋतुराज दादा यांच्या अ, मार्गदर्शनाखाली जे आम्ही अ, शर्यत भरवलेली आहे. ह्या गेले एक महिना झाला ह्या शर्यतीची अ, चर्चा पूर्ण भागात, महाराष्ट्र, कर्नाटक आणि पूर्ण देशामध्ये ह्या म, शर्यतीची चर्चा चालू आहे. तो आज दिवस उगवलेला आहे आणि आम्ही आमच्या कमिटीनं ब- दक्षिण अ, शर्यत शौकीन व नेरलीले सर्व कार्यकर्ते आणि अ, सगळ्या भागातल्या कार्यकर्त्यांनी मिळून हा कार्यक्रम आम्ही घेतलेला आणि ह्या कार्यक्रमाची गेले आठ दिवस झालं, जसा पाऊस उघडला आहे, देवाकृपाशीर्वादानं, भैरवाच्या आशीर्वादानं आमचं म्हणजे पाऊस उघडलेला आहे आणि मैदान पूर्णपणे क्लिअर झालेलं आहे आणि आज हे मैदान आज होत आहे. तर ह्या मैदानासाठी जे गेले चार दिवस झाले जी तयारी झाली आहे ती आज सगळी संपलेली आहे आणि पूर्णपणे दोन्ही साईडला बॅरिकेड लावलेले आहे, स्टेज आवाड ब भव्य असं केलेलं आहे. गाड्या उतरण्यासाठी, बैलगाडी उतरण्यासाठी टेम्पोचे आम्ही कट्टे तयार केलेले आहेत की जेणेकरून बैल उतरताना वगैरे काही त्रास व्हायला नको. पूर्णपणे पट्टासुद्धा व्यवस्थित, जिथं काय खबडब होते तिथं मुरुम वगैरे टाकून व्यवस्थित सगळा पट्टा तयार केलेला आहे की जेणेकरून की अ, गाडीवाल्यांना गाडी चालवताना किंवा बैलांना काय कसल्या प्रकारची इजा व्हायला नको, ती काळजी पुरेपूर घेतलेली आहे. तर ह्या मैदानचा अ, म्हणजे आनंद लुटण्यासाठी आम्ही अ, पट्ट्यावरती अ, एक दहा बाय चौदाची भली मोठी अशी स्क्रीन लावलेली आहे, हँगिंग केलेलं आहे, क्रेनला लावलेले आहे आणि ह्याचे पूर्ण अ, मैदानावरती एक दोन तीन ठिकाणी अ, आम्हाला ड्रोनला परमिशन नसल्यामुळं वायरलेस कॅमेरा ठेवलेले आहेत आणि वायरलेस कॅमेरा असल्यामुळं एच डी आहेत, त्यामुळं पट्ट्यावरनं गाडी निघाल्यापासून पूर्ण कलर घेऊन येईपर्यंत तीन कॅमेरे यांना टोटली कव्हर करणार आहेत. त्यामुळं कसल्याही प्रकारचा चुकीचा प्रकार जर घडला, एखादी बॅटरी लावली, कोणी आगाऊपणा केला, काही केला, तो टोटली सगळा ह्या स्क्रीनवर आम्हालाही दिसणार आहे आणि सगळ्या प्रेक्षकांना दिसणार आहे. त्यामुळे तसं काही जर निर्देशन आलंच तर ती गाडी बाद करण्यात येईल. दुसरी गोष्ट म्हणजे अ, ह्यावेळी म्हणजे ह्याच्या आधी आम्ही बरेच वेळे नेर नेरली पट्ट्यावरती अ, मैदान झालेले आहेत, पण ह्यावेळी हे भव्य असं मैदान ग- हे असल्यामुळं आम्ही ह्यावेळी पूर्णपणे गट वेगवेगळे लावून घेतलेले आहेत. अ गट असेल, ब गट असेल, दुसरा चौसा असेल, आदत गट, ओपन आदत गट असेल, तर प सुरुवातीला आम्ही गट वेगळे लावून घेतलेले आहेत आणि तिथंच काय जे बैलांचं चेकिंग वगैरे असेल, दात चेक करायला असतील किंवा काय असतील, ते पूर्ण करून फज्जावर येणार. फज्जावर जास्तीत एक अर्धा मिनिट फक्त गाड्या येऊन थांबतील, डायरेक्ट होईल. पण सगळ्यांना कळकळीची विनंती की एक दोन तीन म्हणल्याशिवाय कुणीही निघायचं नाही. जर काय झालं तर मारहाण होणार आणि तेवढी निर्लीवाली करतात हे सगळ्यांना माहिती आहे.
आम्ही अ, पाऊस पडत असल्यामुळं काही अ, सगळ्यांना सांगितलेलं की हलसोडे नेर्ली रोडवरून जो आत येणारा रस्ता आहे त्या रस्त्यानंच आत यायला सांगितलेलं. पण ह्या चार दिवसामध्ये पाऊस उघडल्यामुळं कागलवरून जी येणारी मंडळी आहे किंवा निपाणी ह्या भागातून येणारी आहे, इकडं आदमापूर भागा मुरगुड भागाकडून जी लो- येणारी मंडळी आहेत त्यांनी विकासवाडी गावातून आत आल्यानंतर एक दीड किलोमीटर आल्यानंतर आपली कमान केलेली आहे. त्या कमानीपासून आत यायचं आहे. आत आल्यानंतर पूर्ण माळ आहे, जिथंपर्यंत तुमच्या गाड्या आहेत तिथंपर्यंत गाड्या येऊन पार्किंग करायच्या. पुढं थोडासा चिखल आहे, त्यामध्ये गाड्या वगैरे पुढे येणार नाहीत की बरोबर तुम्ही साधारण एक पाचशे सहाशे फुटावरती स्टेजच्या म्हणजे पट्ट्याच्या मागे येतात, तिथं गाडी पार्किंग करायची आहे आणि डायरेक्ट जाग्यावरती यायचं आहे. एक म पट्ट्यावरती कोणीही आपली टू व्हीलर आणायची नाही आहे, ही एक स म्हणजे प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे. नाही पुढे गेलो तिकडे घेऊन लावलं काय लावलं तर सगळी आधीमध्ये आधीमध्ये आमची कमिटीची माणसं थांबलेली आहेत, त्यांना जर काय मारहाण झाली काय आगाऊपणा केल्यानंतर त्याला कमिटी जबाबदार राहणार नाही.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद सर. म्हणजे अशा प्रकारे आजच्या या शर्यतीला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे आणि आपण अधिक माहिती आज पाहत राहूया. खूप खूप धन्यवाद.